पुण्यातील Pimpri-Chinchwad शहरातील डेक्कन एज्युकेशन सोसायटीचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. वार्षिक शैक्षणिक शुल्क न भरलेल्या विद्यार्थ्यांचे फोटो स्कूल प्रशासनाने पालकांच्या ग्रुपवर व्हायरल केले. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर व्हर्च्युअल मास्क लावून विद्यार्थ्यांचे फोटो पालकांच्या ग्रुपवर शेअर करण्यात आले. स्कूल प्रशासनाने इतर विद्यार्थ्यांच्या समोर शैक्षणिक शुल्क न भरलेल्या विद्यार्थ्यांचे फोटो काढल्याने विद्यार्थी आणि पालक नाराज झालेत.
डेक्कन एज्युकेशन सोसायटीमध्ये मुलांचे फोटो व्हायरल केल्या प्रकरणामध्ये एक मुलांना सध्या मानसिक धक्का बसलेला बघायला मिळतो. आपल्यासोबत या ठिकाणी शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे आहेत. दादा, एक धक्कादायक बातमी आहे पुण्यातून की डेक्कन एज्युकेशन सोसायटीमध्ये फक्त मुलांनी फी नाही भरली म्हणून त्या मुलांचे फोटो समाज माध्यमावर व्हायरल करण्यात आले होते.
मला वाटतं की आपण जी काही सूचना करताय तात्काळ याचं चौकशी करू आणि चौकशी करून जे काही समोर येईल त्याप्रमाणे त्या ठिकाणी कार्यवाही करू. असं जर झालेलं असेल तर हे योग्य नाही, तात्काळ याच्यावर कार्यवाही करू.
पण मुलांना व्हर्च्युअल मास्क लावून हे फोटो व्हायरल केल्यामुळे मुलं मानसिक धक्क्यामध्ये आहेत. सर, बरोबर.
नाही, बरोबर आहे, बिलकुल याचं कोण समर्थन करणार नाही आणि म्हणून आता आपण सांगितल्याप्रमाणे तासाभराच्या आत याचं चौकशी करू आणि जे कोण संबंधित असेल, असं जर झालेलं असेल तर ते चुकीचं आहे, योग्य ती कार्यवाही करू.
शाळेला त्या संदर्भात तुम्ही
बिलकुल विचारणा करू, त्याचं त्यांना असं करणं योग्य नाही.
कॅमेरा पर्सन गणेश वैदेही काणेकर, Saam T V news, Mumbai.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.